नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाविरोधात कृती समितीच्या वतीनं आज पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील पंचगंगा नदी पुलाजवळ महामार्ग रोखण्यात आला. एकच जिद्द, शक्तीपीठ रद्दच्या घोषणा देत जिल्ह्यातून आलेल्या शेतकऱ्यांनी महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्ग सुमारे दोन तास ठप्प झाला होता. काहीही झालं तरी वडिलोपार्जित सांभाळलेल्या जमिनी महामार्गाला देणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला. तसंच यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी पंचगंगा नदीत जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. मात्र बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी शेतकऱ्यांना अडवलं. सरकार विरोधात दिलेल्या घोषणांनी राष्ट्रीय महामार्ग परिसर दणाणून गेला होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या विदर्भातील नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांचा विरोध होतोय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी राज्यातील महायुती सरकारनं महामार्ग रद्द करण्याचा शासनादेश काढला होता. मात्र निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर महायुती सरकारनं पुन्हा शक्तीपीठ महामार्ग साकारण्याच्या हालचाली सुरू केल्यानंतर राज्यातील बारा जिल्ह्यातून महामार्गावर विरोधात प्रचंड उद्रेक समोर आला. धाराशिव जिल्ह्यात या महामार्गाच्या सर्वेक्षणासाठी आलेल्या अधिकाऱ्यांनाही शेतकऱ्यांनी पळवून लावलं. मात्र सरसकट शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी शेतकऱ्यांची मागणी सरकारनं अजूनही दुर्लक्षित केली आहे. त्याविरोधात आज महामार्ग प्रस्तावित असलेल्या बारा जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला विरोधात शेतकऱ्यांनी एकजूट दाखवत महामार्गाला कडाडून विरोध दर्शवला.
पण आमचं पुढचे वारस खाणार काय हा आमचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची कुळी आता आम्हाला वाढवायचीच नाही, आम्हाला आम- आत्महत्या करून जीव द्यायचा आहे हेच मला आता सरकारला सांगायचं आहे.
पंचगंगेमध्ये उडी मारण्यासाठी आला तुम्ही खरं तर.
होय, कारण आज रस्ता रोको आम्ही केला होता, सरकार आमची दखल घ्यायला तयार नाही आणि जर असं होत असेल तर आम्हाला जगण्यात काय अर्थ आहे? आमच्या जमिनी जर असं काढून ते घेणार असतील तर आम्हाला आता जगण्यात काय अर्थ राहिलेला आहे बाबांनो. गेल्या दीड वर्षापासून आम्ही शक्तीपीठ रद्द करा म्हणून मागणी करत होतो, पण हे सरकार ऐकायला तयार नाही.